नमस्कार, sonali kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत पौष्टिक पिझ्झा आणि एका वाटीमध्ये पूर्ण कुटुंबाला पुरेल असा. हो, पौष्टिक असा पिझ्झा तयार करण्यासाठी मी इथं घेतला आहे एक वाटी मूग डाळ. मूग डाळीचा वापर करून छान असा कुसकुशीत पिझ्झा तयार करणार आहोत. तर मूग डाळ पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर अर्धा तास भिजत घालायची. जोपर्यंत मूग डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण भाज्या भाजून घेणार आहोत. भाज्यामध्ये इथं घेतलं आहे स्वीट कॉर्न, शिमला मिरची आणि कांदा. तर इथं दो-, दोन शिमला मिरची घेतलेत, दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे आणि कट करून चांगलं भाजायला घ्यायचं. स्वीट कॉर्नसुद्धा घेतलं आहे भरपूर असं. तर भाजताना थोडंसं तेल घालायचं, कारण की भाजण्याचं कारण म्हणजे आपण, अ, जे पिझ्झा तयार करणार आहोत त्यावर हे भाजूनच भाज्या घालाव्या लागतात. तर भाजताना तुम्ही बटरचा वापर केला तरीसुद्धा चालतो. तर भाजताना थोडंसं मीठ घालायचं, हे एक चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा ऑर्गॅन. तर अगदी जे पिझ्झाची, अ, जी रेसिपी असते त्याच पद्धतीने ही रेसिपी आहे, फक्त बेस जरा वेगळा आहे, मूग डाळीचा बेस आहे म्हणूनच म्हटलं तुम्हाला पौष्टिक आहे आणि झटपट होणार आहे. तर तुमच्याही घरामध्ये तुमच्या भावाची किंवा, अ, नंदुबाईची मुलं आले असतील लहान लहान, तर नक्कीच ह्या पद्धतीने पिझ्झा तयार करून द्या. सारखं सारखं करायला होतील, खूप छान टेस्टी आहे. अ, अगदी जो बाजारात मिळतो त्याच पद्धतीने हा पिझ्झा लागतो घरच्या घरी. तर इथं अर्धा तास मूग डाळ भिजली आहे, त्यामध्ये घालायच्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या, मिरची घालायची आणि आलं घालायचं, म्हणजे खालचा बेस आहे तो छान चविष्ट लागतो बरं का. तर आता हे आता मूग डाळ चांगली मिक्सरला बारीक करून घ्यायची, पेस्ट करून घ्यायची आणि बारीक करताना एक एक चमचा दही घालायचं प्रत्येक वेळेला, म्हणजे छान अशी टेस्ट देते. तर आता हे जे आपण पेस्ट करून घेणार आहोत, खालचा बेस तयार करून घेत आहोत बघा पहिल्यांदा आपण. तर इथं मूग डाळीपासून बेस तयार होणारा हा पहिलाच पिझ्झा आहे. तर त्यामध्ये घालायचं थोडंसं चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा, किंवा तुम्ही घर, घरामधील खायचा सोडा वापरू शकता किंवा इनोचा उपयोग करू शकता. ह्या तिन्हीतला फक्त एकाचाच उपयोग करायचा. तर बेकिंग सोडा आणि मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हा पिझ्झा आपण तयार करणार आहोत आप्पेच्या भांड्यामध्ये. हो, आप्पेच्या भांड्यामध्ये होणारा पहिल्यांदाच हा पिझ्झा होत आहे बघा. तर इथं आता आप्पेच्या भांड्यामध्ये तेल घातलं आहे आणि थोडं थोडं करून हे बॅटर सोडायचं, अगदी थोडं सोडायचं, जास्त घालायचं नाही. ज्या पद्धतीनं आपण आप्पे करतो त्या पद्धतीने नाही, थोडंसं कमीच घालायचं. आणि थोडंसं भाजलं की आपण चमच्याच्यानं ह्याचं वाटी तयार करून घ्यायची, कारण की ह्यामध्येच आपण भाज्या घालणार आहोत. आपण भाज्या ऑलरेडी भाजून घेतल्यात, ह्याचं कारण असंच आहे की आपण भाज्या भाजून घेणार आहोत, त्यामुळे हा पिझ्झा छान टेस्टी लागतो. वरून भाजता येणार नाही म्हणून भाज्या ऑलरेडीच भाजून घ्यायच्या. तर असा वाट्याचा आकार देऊन घेतला आहे आणि जास्त तुम्हाला पीठ वाटलं तर तुम्ही चमच्याच्या साहाय्यानं ह्यातलं पीठ काढून घेतलं तरीसुद्धा चालतं. तर आता ह्या भाज्या घालून घ्यायच्या. ह्यामध्ये आपण चिली फ्लेक्स ॲड केलं आहे आणि तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत असतील तर त्यासुद्धा भाज्या ह्यामध्ये ॲड करू शकता.
तर हे बघा, आपण ह्यामध्ये तेल लावलं आहे आणि तेल घालून हे पीठ वतून वाटीचा आकार दिला आहे आणि नंतर भाज्या घातल्यात. वरून घालायचं भरपूर असं चीज, चीजसुद्धा चांगलं खिसून घेतलं आहे मस्त असं. तर पिझ्झा खायचा आहे म्हटल्यानंतर मुलं खूप खुश असतात. तर हे एकदम पौष्टिक आणि अगदी पिझ्झासारखा लागणाराच हा पदार्थ आहे. तर वरून घालायचं आपण लाल तिखट, तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही तर ऑप्शनली आहे. तर वरून घातला हे लाल तिखट छान असं चमचमीत. तर भाजतो सुद्धा लगेच दहा मिनिटांमध्ये हा भाजला जातो. गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतरच भाजायला भाजायला ठेवायचं, हाय करायचं नाही किंवा मीडियम करायचं नाही, लो फ्लेमवर हा पिझ्झा तयार करून घ्यायचा. तर हा पिझ्झा खाण्यासाठी तुम्हाला टमाटर सॉस, हिरवी चटणी, खोबऱ्याची चटणी, कोणत्याही चटणीची गरज नसते, कारण की आपण मूग डाळीमध्ये मिरची, लसूण, आलं घातलं आहे. त्यामुळे वन टू हंड्रेडपर्यंत हा पिझ्झा शंभर टक्के छान टेस्टीच लागतो. तर हे आपण मूग डाळीचा दुसरा तुम्हाला पर्याय दाखवते कशा पद्धतीने करायचा. तर आपण भांड्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि काय करायचं, चमच्या साहाय्याने छान असा आप्पेच्या तव्यामध्ये आकार देऊन द्यायचा. वाटीला एकदम पातळ आपण कवर करणार आहोत. तर जास्त वाटलेलं पीठ आपण काढून ठेवणार आहोत. बघा इथं असं म्हणजे पातळ असा होतो आणि कुरकुरीत लागतो, मुलांना खूप आवडतो असं कुरकुरीत आणि जरा वेगळं काहीतरी युनिक. तर हे बघा तुम्हाला दाखवलं आहे त्या पद्धतीने व्हिडिओमध्ये, तशाच पद्धतीनं करा. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे. तर मुलांना पौष्टिक आणि त्याबरोबर पिझ्झा म्हटलं की खूपच आवडीनं खातात. त्यामध्ये घालायचं चीज, ह्या भाज्या आणि भाज्या परतायला विसरायचं नाही, भाजूनच घ्या. तर इथं भाजलं आहे, खालची साईड पातळ केली आहे त्यामुळे लगेचच भाजली गेली आहे. आणि वरून घालायचं भरपूर असं चीज. तर चीज मी रेग्युलर वापरले किंवा तुम्ही मोझरेला चीज वापरलं तरीसुद्धा चालतं. तर हे चीज आपण घालून घेतले भरपूर असं, मुलांना चीज म्हटलं तरीसुद्धा खूप आवडत असतं. तर ही आपली युनिक रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच अँटिक आणि खूप टेस्टी आहे आणि विशेष म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे. मुलं तुम्हाला सतत म्हणतील की हा पिझ्झा करून दे, डब्यालासुद्धा दिला तरीसुद्धा चालतो. शाळा चालू होणार आहेत जूनमध्ये आणि काहीतरी वेगळं आणि मुलं खूप आवडीनं खाणारी ही रेसिपी आहे. दिसताना सुद्धा किती छान दिसत आहे बघा. तर आपलं sonali kitchen बघायला आवडत असेल तर sonali kitchenला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आणि विशेष म्हणजे ही पौष्टिक रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आपलं एक हजार व्हायला फक्त थोडेच सबस्क्रायबर राहिले आहेत. नक्कीच तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला ॲड व्हा. तर कुसकुशीत असा झाला आहे, आतल्यासुद्धा भाज्या खूप टेस्टी लागत होत्या. आपला जो रेग्युलर पिझ्झा असतो ना त्यापेक्षासुद्धा भारी. तर असंच एन्जॉय करा. धन्यवाद.